जत तालुक्यातील करजगी घटनेतील आरोपीचे वकीलपत्र घेऊ नये,मदनी चॅरिटेबल ट्रस्टची सांगली जिल्हा बार असोसिएशनला विनंती. करजगी घटनेतील नराधम आरोपीचे कोणीही वकीलपत्र घेऊ नये, अशी विनंती सांगली जिल्हा बार असोसिएशनला मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने करण्यात आली. जत तालुक्यातील करजगी येथील या गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. संपूर्ण समाजातून आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. जिल्हा पोलीस प्रशासनाने पंधरा दिवसात आरोपपत्र न्यायालयात हजर करून फास्ट ट्रॅकवरती खटला चालवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू केले आहेत. या घटनेतील आरोपीचे वकीलपत्र सांगली जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील कोणत्याही बार असोसिएशनच्या वकील बांधवाने घेऊ नये. या घटनेचा जितका निषेध कराल तेवढा थोडाच आहे, अशा शब्दात घटनेचे वर्णन करताना देखील अंगावर शहारे येतात. निष्पाप चार वर्षाच्या चिमुरडीला न्याय मिळावा यासाठी जलदगती न्यायालयात फाशी शिक्षा व्हावी यासाठी या आरोपीचा बचाव करण्यासाठी कोणीही वकीलपत्र बांधवांनी वकील त्याचे वकीलपत्र घेऊ नये, अशी विनंती जिल्हा बार असोसिएशनकडे करण्यात येत आहे. लहान मुलांच्या बाबतीत घडलेल्या यापूर्वीच्या घटनात जिल्ह्यातील कोणत्याही वकिलांनी वकीलपत्र घेतलेलं नाही. त्यातून वकील बांधवांनी माणुसकी जपली असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे संबंधित आरोपीचे वकीलपत्र घेण्यात येऊ नये, अशी विनंती केली आहे. यावेळी सांगली जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate Kiran Rajput, advocate Deepak Shinde, advocate Bhauso Pawar, advocate Rajendra Bhale, advocate Farooq Mujawar, advocate R R Patil तसेच मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी हाफिज सद्दाम सय्यद, सुफियान पठाण, इम्रान बेग, हाफिज इलियास, अजहर सय्यद, हाजी मुबारक संधी, मौलाना साहिल, अफजल मोमीन, सलमान शेख आदी उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.